दादांना सांगितलं होतं आम्ही, शा- तोतरबेटची शाळा, शरद दादांना सांगितलंय, तोतरबेटची शाळा आहे.
दादा दादा कोण? हा
रोज शाळेचा रोजचं तिथं संध्याकाळचे मुलं येऊन बसतात, लाईट असते, क्रिकेट खेळतात. पण रोजचा तिथून वा- तोतरबेटमधून रोज वाघ जातोय शाळेच्या पाठीमागून.
हा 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 हा
रोज रस्ता आहे त्याचा. सकाळी उठलं ना पूर्ण पावलं दिसणार. संध्याकाळी दोन दोनदा असं झालंय का आम्हाला बिबट्याची दहशत आहे.
म्हणजे बिबट्याची दहशतच आहे या ठिकाणी.
दोनदा असा आवाज आलाय का डरकाळी फोडत गेलेला आहे.
मग आता
दादांच्या शरदांच्या कानावर घातलं होतं आम्ही. दादा बोलले आपण तिथं पिंजरा लावून टाकू. मग तिथं का- काहीतरी पिंजऱ्याची सोय.
मग आता पिंजरा भेटलाय. आता अजून किती वाघ वाघ आहेत का या ठिकाणी अजून? वा- म्हणजे बिबट्या आहेत का या ठिकाणी?
आहेत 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 भरपूर प्रमाणे अजून.
म्हणजे धोकाचे.
धोका आहे, धोका आहे. शेतात सुद्धा जायचं, मोटर चालू करायला जायचं, विहिरीवर जायचं, आम्हाला भीतीच वाटते. एक माणूस, एकटा माणूस कधीच जाऊ शकत नाही.
मग याआधी तुम्ही पिंजऱ्याची बरीचशी मागणी केली, आता नागरिक सांगतात का पिंजरा भेटत नव्हता, काय कारण आहे का त्याला?
नाही, दादांच्या कानावर घातलं का पिंजरा आम्हाला भेटलेला आहे कायम प्रत्येक वेळेस.
पिंजरा भेटत नसायचे. हा हा
दादांनी सांगितलं, दादांनी ऑर्डर दिली का पिंजरा ऍक्शन मोड आहे.
म्हणजे शरद सोनवणे ऍक्शन मोडवर आहेत म्हणायचं.
दादांमुळे आता जरा त- थोडीशी दहशत कमी झालेली बिबट्यांची.
हा
पिंजरे लावतात, पिंजरे त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या सापडतात, कमी झा- दहशत कमी झालेली
अधिकारी देखील तातडीने या घटनास्थळी दाखल होतात.
होतात. हे दादा दादा आज आमदार झाले त्यामुळे सगळे हे ऍक्शन पटकन होते, जागा झालेले.
पाय म्हणजे सुस्तावलेलं प्रशासन जागे झाले.
तोतरबेट गावातील खोकले वस्तीमध्ये इथे आज सकाळी साडेसातच्या दरम्यान आम्ही रस्त्याने जाताना आम्हाला असं आढळलं का खटका खाली होता म्हणून पिंजऱ्यामध्ये सिद्धेश खोकले सिद्धेश खोकले या मुलांनी पाहिल्यानंतर त्याला तो वाघ त्या पिंजऱ्यामध्ये झोपलेला होता.
नाही नाही मी सुरेश सुरेश आपले
म्हणजे त्यांनी कुठलाही आवाज न करता तो त्या स्थितीमध्ये झोपलेला.
मग रात्रीच कधी ट्रॅप झाला असेल?
हा रात्री कधी ट्रॅप झाला तो आमच्या काही लक्षात आलेलं नाही, परंतु आमच्या मळ्यामध्ये कमीत कमी आठ ते दहा वाघ आहेत. वारंवार मागणी करून सुद्धा
हा या मळ्यात जास्त प्रमाणात म्हणजे हल्ला पण या दोन हल्ले झाले त्या ठिकाणी पाचशे मीटरच्या अंतरावर.
आमच्या इथं बाब बाबळबन झालं, वाघपट्टा झालं, तुम्हाला सांगतो तोतरबेट, फुलसुंदर वस्ती, तिथं कमीत कमी आठ ते दहा वाघ आहेत तिथं असतातच.
मग आता वन विभाग ऍक्शन मोडवर आले.
आता दोन दिवसापूर्वी इथं
फोन केल्या केल्या पिंजरा अवेलेबल असतात, वन अधिकारी अवेलेबल असतात, त्यांच्या या कामावर समाधानी आहे का वन विभाग?
खूप समाधानी. चव्हाण चव्हाण साहेबांचे माझे वारंवार म्हणजे दोन तीन दिवसाला फोन असतात. चव्हाण साहेबांचं याच्यामध्ये मोठं स सहकार्य आपल्याला याच्यामध्ये. आणि हा बिबट्या पकडण्यामध्ये आम्हाला साळुंके साहेबांचं मोठं योगदान आहे. आम्ही ज्या ज्यावेळेस मागणी करल त्यावेळेस ते आम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये सहकार्य करून आम्हाला
म्हणजे फोन बिन रिसीव्ह करतात, इथून माग जे फोन उचलत नव्हते,
रिसिव्ह करतात आणि मागणीनुसार आम्हा आमच्या याच्यामध्ये सहकार्य करतात.
म्हणजे वन विभाग चांगलं काम करतोय.
वन विभाग सध्या ॲक्शन मोडवरती आहे. त्यांच्या बाबतीत ग्रामस्थ सुद्धा सगळे स
सर्वांच्या वतीने आभार. हो.
हो ठीक आहे.
सात आठ ब- बिबटे आहे सर, रोज दिसतात आम्हाला. सकाळी मु- मुलीला सोडायला गेलो शाळेत तेव्हा मुलांनी बघितला.
आता या मागं पिंजऱ्याची मागणी करत होते वारंवार, मला माहिती आहे, पण तू पिंजरा भेटत नव्हता, आता पिंजरा अवेलेबल होतात
हा, आता साळुंके साहेबांनी ना त्यांचा फोन काय टाईम होतो आम्हाला, ते ब- लगेच येतात.
का? तालुक्याचे आमदार बदलले त्याच्यामुळे काय होते?
नाही आमदार दादांमुळेच
<laughs>
दादांमुळे ऍक्शन मोड होती.
एक्सचेंज मोड.
हा
म्हणजे दादांमुळे ऍक्शन आहे.
ऍक्शन कामाला वेग आहे.
हा ऍक्शन फोन केला का लगेच सगळ्या गोष्टी हजर होत.
काय दादा, काय शरददादांच्या कामामुळे हे होतंय का?
हो, ते अहो, सगळं त्यांनीच केलेलं आहे आणि त्यांच्याच याच्यावर चाललेलं आहे. आज नुसता फोन जरी केला तरी वनीकरण खातं लगेच जागेवर हजर होते. त्या दिवशी नुसतं आमच्या इथं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो घाबरतातच ना, घाबरलेच पाहिजे ना.
नाही, अधिकारी नसते.
अहो, माणसाचा जीव गेल्यावर हे काय करणार आहेत?
आता इथं साळुंके नवीन आलेत, त्यांनी आता पहिल्यासारखं नव्हतं.
हा
आता फोन बिन सर्व कर नागरिक सांगतात. आता यांनी सांगितलं का साळुंके आमचे फोन उचलतात, आम्हाला कल्पना देतात.
हा
काय त्यांचं काम चांगलं आहे का या ठिकाणी?
नाही आहे ना, काम चांगलं आहे ना. आता जर फोन केल्यावर जर आपल्याला जर ते वेळेत सगळ्या गोष्टी जर देतात म्हटल्यानंतर चांगलंच म्हणलं पाहिजे. आणि स सा- आमदार साहेबांचा त्यांच्या त्यांच्यावरती पूर्णपणे ना हेच आहे ना, आता धाकच आहे त्यांना, नियंत्रण आहे.
म्हणजे नियंत्रण आहे.
कारण कसं का बा कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीची अडचण आल्या पाहिजे वाघांपासून, काय त्यांचा फोन आला तर तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेले पाहिजेत. आणि तिथला अ, आता याआधी म्हणजे आता ते जास्त बोलण्यात मजा नाही काही.
या आधी का नाही असं होत? या आधी का नाही?
काय
दोनच दिवसापूर्वी आपल्या इथं पोटेमाळ्यामध्ये
नाही कडकडे होता
हा, खडकमाळमध्ये, हा विहिरीत बिबट्या पडला होता.
मंदिरापाशी पण विहिरीत बिबट्या पकडला, तो पण जेरबंद झालेला आहे. आणि हा पण वन विभागाविषयी आम्ही खूप समाधानी आहेत.
नाही, चांगलं काम आहे त्यांचं. रात्री अपरात्री येतात.
बाकी काय नाही नाही, येऊ दे ना गाडी, येऊ दे ना बाबाजी, गाडी कुठे? बाबाजीच काम चांगले.
पिंपरी पेंढारच्या या रेस्क्यू टीम येतात. आता बाबाजी खरगे आहेत, काही तरुण याच्यात सहभागी मोठा त्यांचा मोठा सहभाग आहे. म्हणजे त्यांना शासनाचा पगार जरी थोडासा काय असला, त्यांच्या काही मानधनात असलं, पण त्यांचं काम मोठं आहे. रात्री अपरात्री जातात,
खरं सांगू का, बाबाजी म्हणजे आमच्या पिंपरी पेंढा पिंपळवंडी गावातलं ताई ते गाळ्यातला, त्याला कधीही फोन करा, रात्री दोन वाजता करा, तीन वाजता करा, बाबाजी हा दहा मिनिटामध्ये हजर होणारा माणूस आहे.
म्हणजे तो येतो. हा
पगाराचं सोडा बाजूला, परंतु तू लोकांची लोकसेवा जे म्हणतात ना त्याच्या बाबतीत बाबाजीच्या बाब
ते खूप चांगली आहे.
हा पगार आहे का नाही ते आपल्याला माहिती नाही, परंतु सहकार्य चांगलं पोरं करतात.
हो एक नंबर. ह्या अतिशय घटनांमध्ये ना बाबाजी केव्हा पण अवेलेबल असतो चोवीस तास. गणेशला शूटिंग काढतात सतीश, एक मिनिट.
नाही ना, घे घे हात लावा तुम्ही, उचलू लागा त्यांना, सहकार्य करा. फक्त इथं हात नका लावा, पिंजऱ्याला पुढे हात नका लावा रे.
इकडे घ्या, चाल पटकन घे. नाही नाही, पुढं आणला, पुढं पुढं आणला, पुढं.
भुकेला असतो त्याला काय खायला प्यायला घाला, एखादं इंजेक्शन द्या.
हा.
साहेब, या ठिकाणी बिबट्या जेलबंद झालाय. नागरिकांनी मोठ्या संख्येने मागणी केली होती, तुम्ही तात्काळ या ठिकाणी पिंजरा लावलाय.
या ठिकाणी अ, बिबट्या जेलबंद झाला. आता हा बिबट्या किती वर्षाचा असू शकतो, कुठं नेणार आहे, काय नेमकी पुढं?
अं, आता जो आपली प्रवीण काकडे साहेबांची मागणी होती त्यानुसार आपण लगेच ते ताबडतोब पिंजरा लावला आणि तिथे लगेच दोन दिवसात जेरबंद झालेला बिबटा. आता याचा आपल्याला सर्व माहिती, वय वगैरे सर्व हे आपण माणिक डोरा याला नेणार आहेत, तिथं आपल्याला त्याच्याबद्दल सर्व माहिती.
म्हणजे आता माणिक डोलच जाणार.
हो,
आता त्यांची मागणी अशी आहे की या ठिकाणी बरेचसे अजून बिबट्या आहेत, अ, त्यांना पिंजऱ्याची मागणी आहे.
सात ते आठ.
काय तात्काळ पिंजरा उपलब्ध?
पिंजरा पिंजरा आपण उपलब्ध करू तात्काळ त्यांची अं, मागणीनुसार जिथे जिथं पाहिजे तिथे आपण उपलब्ध करू.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि धन्यवाद सगळे गावकऱ्यांनी सहकार्य केलं आणि रेस्क्यू टीमचं पण धन्यवाद. Thank you.
पण त्याचा आहे ना रस्ता इथूनच होता, इकडून निघायचं आणि इथून जायचं खाली.
आमचे दिवस चार आहे, दिवस आता आता चार आहे.